इकडे सारखा थोडं सारखा यांना पाहू द्या.
काम कमी झालं का तुम्ही?
बोला आता.
दादा, मोबाईल बंद कर दादा.
नाही, नाही. हो, शूटिंगने काय फरक पडतोय? शूटिंगने काय नाही होत. शूटिंग नको, बंद नको करू.
नाही, मी कसं काय बंद करेन?
तुमच्या जर काही मागण्या असेल ना तर त्या कागदावरती मला हे द्या आणि त्याच्यानंतर मी बीडीओ साहेबांच्या परवानगीने विशेष ग्रामसभा तुमच्या विषयासाठी 100%
नाही, तुम्ही आता पुढे वर्षी बोला ना म्हणा, यांना माहिती पाहिजे ना आम्हाला.
बीडीओशी बोलून घ्या.
तर तुम्ही व्हिडिओ नाही ग्रामसभा घ्यायची, ग्रामसभा तुम्हाला घ्यायची, ती जी माहिती द्यायची ती तुम्हाला माहिती द्यायची, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याशी बोला.
बीडीओशी बोलून घ्या. हा
आम्हाला 2 नाही 5 दिवसाचा जे ना तुम्ही सांगा का बाबा मी या दिवशी परत विशेष ग्रामसभा घेतो, तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या ज्या लिहून दिल्यात ना त्याचा तुम्हाला माहिती देतो, एवढं सांगा फक्त, आम्हाला काय विषय नाही पाहिजे.
हो, ते होऊन
तारीख एक सांगा, तुम्हाला कागद देतो त्याचा, एक तारीख सांगा फक्त.
हे पहा, काय माहिती पाहिजे ना ती माहिती मी सर्व द्यायला तयार आहे. ग्रामपंचायतनी जे जे आजपर्यंत कामं केलेले आहे ते नियमानुसार आणि शासनाच्या कायद्यानुसार केलेले आहे. त्यामध्ये कोणतंही काय म्हणतात बेकायदेशीर नाहीये.
हा, बरोबर.
सर्व माहिती आपणास उपलब्ध होईल, त्याबद्दल काहीही अडचण नाहीये. फक्त ग्रुपवरती सोशल माध्यमाच्या माध्यमातून ग्रुपवरती काहीतरी अफवा पसरू नका, ही माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे. आणि दुसरा असं
चुकीचा विषय.
कट कर.
आहे, जे काय आहे ते ऑनलाईनला सर्व दिसत आहे आणि जे आहे ते सत्य आहे.
थांबा,
दुसरा विषय असा आहे का जी तुम्हाला विशेष ग्रामसभा आहे ते बीडीओ साहेबांच्या परवानगीने तारीख काढून आपणास कळवण्यात येईल आणि ती घेण्यात येईल. ओके,
कधी घेण्यात येईल ते विचारा.
नाही हे ऐकलं जाणार नाही.
नाही नाही, ग्राम
काय मी तुम्हाला सांगतो, बीडीओ साहेबांचा तुम्हाला परवानगी घेण्याची गरज नाही. विशेष ग्रामसभा तुम्ही कधीही घेऊ शकता, हा अधिकार सर्वस्व तुम्हाला आहे.
बीडीओ साहेबांच्या परवानगी घ्या.
परवानगी तुम्ही घ्या, पण तुम्ही सांगू शकता का, तुम्ही आम्हाला सांगू शकता का 5 दिवसांनी ना मी ग्रामसभा घेतो आणि
तुम्हाला पत्र द्या बीडीओ साहेबांच्या परवानगीने सांगितलं.
नाही
नाही बीडीओ साहेबांशी बोला तुम्ही,
नाही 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 नाही, ते ग्रामसभेत आहे ना ते सगळे ग्रामसभा
दादा, हा जो विषय आहे
बरं का?
त्याचं घेणं देणं नाही, विशेष ग्रामसभा.
ना तुम्ही मला द्या कोणती कोणती ते मी बीडीओ साहेबांना तो पत्रव्यवहार करतो आणि त्यांच्या परवानगीने आपण विशेष ग्रामसभा लावू.
नाही नाही, त्यांची परवानगी जर महिन्याने भेटली तर आम्ही महिनाभर थांबायचं का? एक महिनाभर थांबायचं का?
तुम्हाला माहिती मी देतोय ना, काही गुंडाळलं जाणार नाही, काही गुंडाळलं जाणार नाही, काही
नाही नाही, काय रावसाहेब, तुम्ही आतापर्यंत ऐका ऐका, तुम्ही म्हणताय ना सगळा व्यवस्थित रेकॉर्डनी सगळे कामं झालेले, तुम्ही फक्त रेकॉर्डच व्यवस्थित केलेले, बाकीची कामं कुठेच व्यवस्थित नाही झाली. लोक कबर वळतात. तुमची जर कामं समजा एखादी गोष्ट आहे ना, समजा हे बॉक्स जर समजा 100 रुपयाला भेटत असेल, तुम्ही त्याची किंमत 350 रुपये लावलेली असेल, लोकांना कळत नाही का त्या गोष्टी? मला माहिती, तुम्ही एक मिनिट, तुम्ही डॉक्युमेंट नाही, उदाहरण सांगतो मी तुम्हाला, तुम्ही डॉक्युमेंटरी केलेले व्यवस्थित, परंतु सगळ्या लोकांना माहिती आहे का जर समजा इथं जर संडास बाथरूम बांधायचं असेल तर त्याला खर्च किती येतो?
दादा इकडे द्या. बोलतो.
आज घरकुलाला तुम्ही 1,20,000 रुपये देता आणि संडासला 3-3 4-4 लाख रुपये खर्च केले. त्या रोकडे वस्तीच्या शाळेची आणि इथल्या आपल्या ज्या गोंडवाड्याच्या तिथं झाली ती अवस्था बघा, खर्च किती केला?
लाखोमध्ये खर्च केलेले आहेत. मग लोकांची अपेक्षा नाही का बघ ती कामं तुम्ही डॉक्युमेंटरी केलेले आहे का, हे काम कंप्लीट झालंय, हे असं झालंय, तसं झालंय, परंतु ती कामं झालेली आहेत, ती डॉक्युमेंटरी तुम्ही त्याच्या याच्यानुसार नॉर्मनुसार केलेली आहेत का कामं?
सर्व कामे जे झालेले आहे ते तांत्रिक, प्रशासकीय आणि सर्व मान्यता घेऊन झालेले आहे. त्याच्यानंतर झालेलं मूल्यांकन, त्याच्यानंतर पूर्णताचे दाखले, त्याच्यानंतरच कामाचे पेमेंट केलेले आहे. कोणतेही काम बेकायदेशीर शासनाच्या नियमाच्या डावलून केलेलं नाही, सगळे काम नियमानुसार झाले.
ग्रामपंचायत इकडून तिकडे आणायला किती खर्च आला हो साहेब?
नाही नाही, ती त्यांच्याकडून माहिती मागवणार आहे आपण, आपल्याला तीच माहिती पाहिजे सगळी. आतापर्यंत आलेले पैसे, गेलेले पैसे काय त्याची माहिती पाहिजे.
1,17,000 आले.
फक्त तुम्ही ना आम्हाला सांगा.
एकच मिनिट, मुद्दा क्लिअर करतो मी.
हो,
हा हा
विशेष 1,17,000चा तुमचा जो मुद्दा आहे ते ग्रामपंचायत इकडून आणण्यासाठी इकडे नाही गेलेले आहे.
मग
ग्रामपंचायतला जे स्ट्रक्चर होतं, हे दादा होते, ते स्ट्रक्चर वेगळं होतं. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीने मान्यता घेऊन आलेल्या पैशात ते काम होत नव्हतं. त्याच्यामुळे ह्यामध्ये जिना टाकलेले, त्याला रिलिंग टाकले, त्याचे मार्बलचे टप्पे टाकलेले आणि याला जो कलर होता तो कलर बाहेरून अपेक्स आणि आतून डस्टर केलेला आहे. त्याच्यामुळं वाढीव जे विस्तारीकरणाचं काम होतं ते 1,17,000चं पेमेंट साहेबराव भाऊ नासाळे यांना गेलेलं आहे. हे काम इकडची ग्रामपंचायत इकडे आणण्यासाठी गेलेलं नाही. उगाच याच्यावरती सोशल
आम्हाला कळू दे काय होतं.
मीडियावरती अफवा पसरू नका, ही माझी विनंती आहे.
अफवा नाही, जो आपला हे ना त्याच्यामध्ये वस्तू केलेल्या स्थलांतरित म्हणून लोकांचा दोष नाही, लोकांना माहित नाही का?
स्थलांतरित नाही, काहीच नाही, स्थलांतरित नाही.
नाही नाही, मी काय म्हणतोय, ज्या गोष्टी असतील त्या असतील.
हा, स्थलांतरितचा विषय नाही,
शेवटी तुम्ही काही तुमच्या काही हे मनाने काही करत नाही, तुम्ही ज्या गोष्टी आहेत, परंतु लोकांच्या सुद्धा आहे ना मनाच्या आहेत ना सगळ्या ज्या कल्पना आहेत त्या व्यवस्थित मान्य झाल्या पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे फक्त आमची.
स्थलांतरित काहीच विषयच नाही. आणि
तुम्ही फक्त आम्हाला सांगा 4-5 दिवसामध्ये ना ग्रामसभा.
दादा ऐका, बीडीओ साहेबांच्या बरोबर मी आज तुमचा अर्ज बीडीओ साहेबांना दाखल करतो. बीडीओ साहेबांची परवानगीने ग्रामसभा, विशेष ग्रामसभा लावण्यात येईल. मी एकदा सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे, तुमचा अर्ज द्या, आज मी आज फॉरवर्ड करतो बीडीओ साहेब.
काय चाललंय? नाही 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 नाही, अफवा. ए, अफवा.
नाही नाही, हे माहिती माहिती नाही जे आहे ते बरं का.
नाहीये,
हे व्हॉट्सअप ग्रुपचा विषय चालू नाही इथं आहे ना ज्या गोष्टी.
दिसतंय, वेळनुसार दिसतंय. हे नाही दिसलंय मी महाकाल, मी टाकले, मी महाकाल आहे, त्या टाकले. हा. नाही, मी सांगतो ना, जे दिसतंय ना ते माय आपलं दिसतंय, ग्रामपंचायत चुकीचं नाही.
अरे जिथं डर ना तिथं कर नाही, तिथं डर कशाला? जे काम झालेलं आहे ना समजा झालेलं आहे, पुढे काय बोलायचं त्याविषयी? फक्त ग्रामसभेत जर गोष्टी झाल्या असत्या तर इथे यायची गरज नसती ना पडली.
शेड आहे, डायरेक्ट शेड दिसतंय शिफ्टिंग चार्ज दिसतोय, असं कसं काय?
तुम्ही दुसरे विषय काढले.
नाही नाही, लाईट नाही कोणी बंद करायला लावीत, उगाच काही नको बोलू तुम्ही. नाही नाही, काही लाईट बंद करायला नाही, काही विषय नका सांगू. इथं हा विषय फक्त एक काम करा, तुम्हाला जे बोलायचं ना, ज्यावेळेस ग्रामसभा असेल ना त्यावेळेस बोला.
फक्त आहे ना, वकील नका आणू, बाकी सगळं क्लिअर.
हेच सांगायचं.
नाही नाही, गावचे सदस्य आहे, त्यांनी पाहायचं, पण त्यांनी ना वकिली नाही करायची.
वकील नाही कारण त्याला अधिकारी
काय अधिकारी?
काम आहे का दादा? उत्तर द्यायचं काम आहे का? ग्रामसेवक आहे.
ग्रामसेवकला बोलायचं.
हा?
उत्तर देणारा ग्रामसेवक राहतो.
नाही, नाही, ग्रामसेवकचं काम आहे उत्तर द्यायचं.
दिलेलं आहे.
हा?
एक मिनिट, एक काम करू.
ग्रामसेवकने अधिकार
ऐका, एक मिनिट थांबा. आपण बीडीओना फोन करू, त्यांना विचारू आणि ते काय सांगतात त्याच्यानुसार करू.
आपल्यात काय नाही नाही, काय ते
याच्यामध्ये भाऊसाहेब, समजा ग्रामसभा आहे, हा टेक्निकल मुद्दा आहे ना. समजा ग्रामसभा आहे, एखादा मुद्दा उपस्थित झालाय, बरोबर? फर्स्ट प्रायोरिटी ॲज अ ग्रामविकास अधिकारी तुम्ही त्याचं उत्तर देणे. समजा, ठीक आहे ना, आवाज येतोय? समजा दोन नंबरला एखादा मुद्दा तुमच्याकडनं सुटतोय, सरपंच त्याला क्रमप्राप्त आहे उत्तर द्यायला. ते दोन नंबर समजा उपसरपंच आहे, एखाद्या सदस्याच्या रिलेटेड असेल, समजा मी म्हणतो उद्या विकास रोकडेंच्या त्या वॉर्डात एखादं काम झाले, त्यांना त्याची चांगली माहिती, ती ती माहिती देऊ शकतात. थर्ड पर्सन नाही देऊ शकत आहे ना, त्याला अधिकार नाही ना तो.
नाही, अध्यक्षांनी जर त्यांना परवानगी
काय काय कारण द्यायची?
कशी
काय कारण द्यायची?
ग्रामसभा झालेले आहेत.
ऐकून घ्या.
आतापर्यंत ऐन वेळेला विषय आलेले आहेत, आपण घेतले नाही का? घेतले नाही का? आतापर्यंत घेतले नाही का?
अध्यक्षांनी परवानगी
ऐन वेळेचा विषय आपण आतापर्यंत घेतले नाही का?
अध्यक्षांनी परवानगी नाही दिल्यावर काय बाकीच्या लोकांनी बोलायचंच नाही का तेव्हा?
आज
अध्यक्षांनी परवानगी दिली, बाकीच्या लोकांनी बोलायचंच नाही. ग्रामसभा कशाला आहे?
नाही भाऊसाहेब, अध्यक्षांनी परवानगी
इथं आम्हाला काय परमिशन लायसन्स काढायचं होतं का? त्यासाठी आम्ही
त्याला एमएससीबीचा नॉलेज आहे का? समजा तुम्ही त्याला परमिशन दिली, समजा मी म्हणतो उद्या सीसीटीव्हीचा मुद्दा आहे, हा तो व्यक्ती इथला आपल्या गावातला एक समजा राजू रोकडे जो समजा सीसीटीव्हीचा तो काम करतोय, त्याला सीसीटीव्हीतला माहिती आहे, तो उभा राहून सांगू शकतो ना, नाही तुम्ही म्हणताय ना हे 200 मीटर नाही, याची कॅपॅसिटी 500 मीटर आहे, मुद्दा मान्य आहे, पण त्याला त्याला त्याचं नॉलेज पाहिजे ना. फक्त ततमम करून विषय टाळण्यासाठी त्याला उभं करायचं का? योग्य नाही ना.
नाही, काय होतं, हे असे मुद्दे नाही उपस्थित झाले, एखाद्याची प्रायव्हसी भंग होईल त्यांनी. तुम्ही काय कुठे लावतात दिवे हे कॅमेरे? डाटा डाटा कोणाकडे? तुमच्याकडे आहे का? आम्ही
भाऊसाहेब, भाऊसाहेब, भाऊसाहेब,
ग्रामपंचायतमध्ये सीसीटीव्ही लावा इथं. आपण पहिल्या नाही आपल्याला.
ऐका ना भाऊसाहेब, तुमचं सगळ्या गोष्टी चांगल्या मी मान्य करतो. एक लक्षात घ्या ना, समजा ज्या टायमाला आपल्याला मागा पण तो मुद्दा विषय झाला आपला का, समजा हा विजेचा दिव्यांचा मुद्दा होता, त्या दिव्यांमध्ये आपण थोडा जरी रोड मॅप तयार केला असता की नाही, इथे समजा हे 50 लोकांची लोकवस्ती, इथं एक लावू, इथं दोन लावू, इथं तीन लावू, तुम्हाला किती लावा, 100 लावायचे ना, ठीक आहे, मग आपण या या पद्धतीनं करा. असा जर मॅप केला असता तर एरिया चांगला कव्हर झाला असता का नाही? झाला असता का नाही? आपल्या क्लोरीमध्ये ते ऍडिशन झालं असतं का नाही ग्रामपंचायतच्या?
नाही, आता समजा कॅमेरे पण आपल्या गावाच्या security
सरपंच, मान्य आहे का नाही तुम्हाला?
चांगलं आहे ना, एकदम लाईट असेल तर चांगली बाब आहे.
परंतु याचा हा नेमका जाणार पर्सनल माणसाचा ग्रामपंचायत डाटा शिल्लक राहणार.
कोण नाही म्हणतो.
उद्या येतो वेगळं काही होणार नको वातावरण.
उद्या जर कोणी जर कोणाला जर ब्लॅकमेल केलं
प्रायव्हेट डाटा जर एखादा गेला, आता उद्या काय वाडी वस्तीवर कॅमेरा लावायचे, त्याला सिक्युरिटी पाहिजे ना. ग्रामपंचायत परमिशन दिला, डाटा बाहेर निघला पाहिजे. काही गरज पडल्यानंतर कोणी जर काही वाजवायला आलं, मग काय काही बाहेर निघ, काय करायचं मग? याची जबाबदारी ग्रामपंचायत घेणार का आपण? बरोबर आहे. उद्या कॅमेरे समजा काही गोष्टी आल्या आणि एखाद्याने त्या वाजवल्या वादातून, याची जबाबदारी तुम्ही घेणार आहे का?
मला शरदचा राग आहे ना, शरदने काय दिसलं का मी लगेच करणार त्याच्यात कॅप्चर
परमिशन तुम्ही दिली ना ग्रामपंचायतीला लावायला. नाही दिली मग बसले कसे? आणि ज्याने प्रायव्हेट बसवलेत ना त्याने त्याच्या घरापुरतं सिक्युरिटी करायची, बाहेर सिक्युरिटी करायची नाही.
काही गरज नाही बाहेर, काय करायची गरज?
नाही, नाही, सांगतो मी. नाही बसवलं चांगली गोष्ट आहे, बसवलं तरी चांगली गोष्ट आहे.
नाही, बाहेर
त्यांनी समजा घरावर बसवले तरी घरापुरती सिक्युरिटी करायची, त्यांनी समाजाला करायची नाही.
बाहेरचे ते आपल्याच गावातले ना. मग असं कसं?
नाही नाही, समजा मामा एखाद्या दुकान आहे ना, त्याने दुकानाच्या सिक्युरिटी आपल्याला नाही म्हणते.
अहो, आपल्या सगळ्या आया बहिणी बाहेर लघवीला याला त्याला जातात, उद्या काय करायचं? काय गोष्ट झाल्या याची जबाबदारी कोण घेणार आहे?
आपण त्याला परवानगी दिली नाही गावात त्याला.
नाही नाही, ना, ना, चांगली गोष्ट आहे, काम चांगलं होतं.
चांगली.
हो, बसवा कॅमेरे, 10 बसवा, परंतु एक काम करा, कॅमेरे 10 वीस बसवा, पण त्याचा डाटा आपला
ग्रामपंचायत.
तो कोणालाही जाता कामा नाही, त्याला परमिशन ग्रामपंचायती पाहिजे डाटावर काढायचं, म्हणजे ते सिक्युरिटी राहील, काय अडचण नाही ना.
सरपंच, दुसरा त्या आपला जो टर्न आहे ना तिथला, तिथं जे समजा ते केलेत ना.
सरपंच ते नाही, सरपंच शोभा.
नाही, काय
हा, काय हा, ॲज मी ना एक चांगली गोष्ट म्हणून सांगतो, मला कुणाचा दोष नाही, मला रोष नाही, पण काय होतंय, आपण ज्या टायमाला वरती जातो ना तर समोरून येणारी गाडी बिलकुल दिसत नाही. हा, एवढं ते गोष्ट बांधकाम खात्याला ते सगळे गेले, चला माझ्या सगळं मी काढितो.
बांधकाम खात्याला पत्र केलं आपण.
बांधकाम खात्यात ते काय अनधिकृत आहे ना ते, किंवा मग मागं सरकायला सांगा.
मागे सध्या दोन वेळा सांगितलं स्वतः.
नाही नाही, मग ते सगळे पत्र द्या ना त्यांना, ग्रामपंचायत द्या ना, मग 7 दिवसात काढून घ्या, नाही तर मग कारवाई केली जाईल. त्या ग्रामपंचायत पत्र आपण काढू.
किती वर्ष झाली भाऊ?